कोल्हापुरातल्या 13 नगरपालिकांपैकी kagal नगरपालिका आहे. या kagal नगरपालिकेमध्ये चुरशीची लढत जी आहे ती पाहायला मिळणार आहे. मुश्रीफ आणि घाटगे यांच्या युतीनंतर या सगळ्या मतदारसंघामध्ये एक वेगळं जे राजकीय समीकरण आहे ते पाहायला मिळालेलं होतं आणि आज शिवसेना शिंदे गटाकडून प्रचार सभा जी आहे ती जोरदार सुरू आहे. याची रॅली जी आहे ती सुद्धा सुरू आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आहेत. साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीनं तयारी सुरू आहे, आजची ही जी पदयात्रा आहे काय सांगते नेमकं?
kagal शहराच्या विकासासाठी या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं पॅनल उभा केलाय. आदरणीय संजय मंडलिक साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी असलेल्या पॅनलचा प्रचार करण्यासाठी हजारोच्या संख्येने इथं उपस्थित असणारे सगळ्या जनसमुदाय आपण बघताय. अतिशय उत्स्फूर्त वातावरण आहे आणि या निवडणुकीमध्ये यशस्वी होण्यासाठी जी काही सगळी प्रयत्नांची पराकाष्ठा आहे ती आमचे सगळे कार्यकर्ते करतायत.
नक्कीच, खरं तर मुश्रीफ आणि घाटगे यांच्या युतीनंतर या सगळ्या मतदारसंघाची चर्चा जी आहे ती संपूर्ण राज्यभर आहे. शिवसेना शिंदे गट कशा पद्धतीने या सगळ्या मतदारसंघामध्ये लढतोय, काय नेमकी रणनीती आहे?
पहिल्यापासूनच या मतदारसंघामध्ये स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक साहेबांच्या आशीर्वादानं खूप चांगल्या पद्धतीने काम करणारे कार्यकर्ते आहेत. kagal शहरामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचे कार्यकर्त्यांची फळे आणि आज आपण बघताय की अतिशय उत्स्फूर्त वातावरणात हे सगळे लोक प्रयत्न, प्रचार आणि त्याचबरोबर विजयासाठी लढतायत.
नक्कीच kagal मतदारसंघातली ही सगळी निवडणूक जी आहे ती अगदी अंतिम क्षणापर्यंत पोहोचताना पाहायला मिळते आणि या पदयात्रेनंतर आता या सगळ्या निवडणुकीला एक रंग जो आहे तो एक चुरशीचा रंग जो आहे तो पाहायला मिळणार आहे. कारण संपूर्ण kagalमध्ये Kolhapur जिल्ह्यातले आमदार राजेश क्षीरसागर असतील, मंत्री प्रकाश आबिटकर असतील, हे या पदयात्रेमधून संपूर्ण नागरिकांना, मतदारांना आवाहन जे आहे ते करतात. शिवसेनेला मतदान करा अशा पद्धतीचं एक आवाहन करून राष्ट्रवादी विरोधातचं एक शह जो आहे तो करताना पाहायला मिळतात. त्यामुळे kagalची निवडणूक जी आहे ती आता रंगात आल्याची पाहायला मिळत आहे.
अतिशय उत्साहाचं वातावरण आपल्याला इथं आपण बघू शकताय. मागील 10 दिवसापूर्वी जेव्हा आम्ही प्रचाराला सुरुवात केली होती त्यावेळी आमच्या उमेदवारांच्या चेहऱ्यावर थोडंसं दडपण आम्हाला दिसत होतं. त्यांनाच आम्ही आधार त्यावेळी दिला आणि सांगितलं की ज्या दिवशी शेवटची प्रचार फेरी आपण काढणार त्या दिवशी इतक्या मोठ्या पद्धतीचं वातावरण आपण बघू शकणार की बाबा आपण उत्साहामध्ये 3 तारखेला निकाल काय होईल याचा आपल्याला याच दिवशी कळेल. आणि निश्चितपणानं तुम्ही बघू शकताय एवढ्या मोठ्या पद्धतीचं वातावरण, एवढ्या उत्साहाचं वातावरण या निमित्त आपल्याला दिसतंय की 3 तारखेला धनुष्यबाण या चिन्हावर आपल्याला भगवमय झालेलं वातावरण 3 तारखेला दिसेल.
Kolhapur जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाकडून संपूर्ण ज्या 13 नगरपालिका असतील त्या 13 नगरपालिकेमध्ये शिवसेना शिंदे गटाचं प्राबल्य वाढावं यासाठी तयारी जी आहे ती सुरू आहे. kagalमध्ये सुद्धा शिवसेना शिंदे गटाचा जोर जो आहे तो वाढताना पाहायला मिळतोय. माझ्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी आमदार राजेश क्षीरसागर आहेत. साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने वातावरण आहे?
नाही बघा, kagalची लढाई ही नेहमी स्वाभिमानाची लढाई असते. कैलासवासी खासदार मंडलिक साहेबांनी kagal तालुक्याला स्वाभिमान शिकवलेला आहे आणि गेल्या अनेक वर्षामध्ये दोन गटांनी एकमेकाची डोकी फोडली, त्यांची कुटुंब उद्ध्वस्त झाली. एका रात्रीत दोन नेते एकत्र कसे येऊ शकतात? याला सत्ता पिपासू म्हटलं पाहिजे. आणि म्हणून हे kagal शहरातील नागरिकांना बिलकुल आवडलेलं नाही आहे. या ठिकाणी स्वाभिमानाची लढाई आणि सत्ता पिपासू नेत्यांची लढाई अशी या दोघांमध्ये लढाई आहे आणि या लढाईमध्ये शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यायचं असं kagalच्या मतदारांनी ठरवलेलं आहे.
तर जिल्ह्यात सुद्धा शिवसेना शिंदे गटाचं प्राबल्य वाढवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करतात, कशा पद्धतीनं आढावा आहे संपूर्ण जिल्ह्यात?
जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते नामदार Eknath Shinde साहेबांचं एक वेगळं वलय आपल्याला असताना दिसते, पाहायला मिळते. गेले 2 दिवस मी त्यांच्यावर दौऱ्यात आहे, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पाहिलेलं आहे. लोकांचा उत्साह प्रचंड आहे. लोकांना परत एकदा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महायुतीला मतदान करायचं आहे, शिंदे साहेबांना मतदान करायचं आहे आणि त्यामुळे जिल्ह्यामध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी युती होते, महायुतीच्या नेत्यांनी सांगितले त्याप्रमाणे त्या ठिकाणी युती करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी युती होत नाही त्या ठिकाणी शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी, महायुतीचे तिन्ही घटक हे वेगळे लढताना आपल्याला दिसत आहेत. पण एकंदरीत जिल्ह्यातली जर परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी पूर्वी देखील शिवसेनेचे 2 खासदार होते, आज 5 आमदार आहेत. आज एकंदरीत पाहिले तर जिल्ह्यामध्येही शिवसेनेची परिस्थिती निश्चितपणे चांगली आहे.
तर नगराध्यक्ष पदाचे किती उमेदवार जिल्ह्यामध्ये आपलं आधी अध्यक्षपद जे आहे ते राबवण्यात होते, काय विश्वास वाटतोय?
नाही, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सर्व महायुतीचेच निवडून येणार. ज्या ठिकाणी महायुतीची युती झालेली आहे त्या ठिकाणी महायुती म्हणून येणार, ज्या ठिकाणी शिवसेना असेल त्या ठिकाणी शिवसेना म्हणून निवडून येणार, याचा आम्हाला आत्मविश्वास आहे.
नक्कीच साहेबांनी जो विश्वास व्यक्त केला, खरं तर साहेब काय सांगाल, कशा पद्धतीने kagalचं सध्या राजकीय समीकरण चालू आहे?
kagalचा मतदार हा खरं म्हटलं तर दबावाखाली असं वाटत होतं, पण आजची रॅली बघितल्यानंतर तो दबाव लोकांनी झुगारून दिलेला आहे. मतपेटीतून भरभरून अशी मतं आमच्या शिवसेनेला मिळाली.
खरं तर मुश्रीफ आणि घाटगेंच्या युतीनंतर इथलं समीकरण जे आहे ते बदललेलं आहे आणि शिवसेना शिंदे गटाने जोर जो आहे तो लावलेला आहे. काय वाटतंय, कशा पद्धतीने विश्वास वाटतो?
युती कुणी कोणाशी करावी याबद्दल मी बोलणं बरोबर नाही, पण जनतेनं ठरवलेलं आहे kagalमध्ये यावेळी बदल घडवायचा.
खरं तर विजयाची निश्चिती नेमकी कशी वाटते, कारण शिवसेनेचं नेतृत्व जे आहे ते आता वाढताना पाहायला मिळते संपूर्ण जिल्ह्यामध्ये.
राज्यामध्ये आमच्या पक्षाचे मुख्य नेते Eknath Shinde साहेब यांनी जी लाडकी बहीण योजना आणली आणि जी विकासाची कामं विशेषतः नगरपालिकेमध्ये केली, त्यामुळे लोक आम्हाला आशीर्वाद देतात.
खरं तर आणि kagalमध्ये जर पाहायचं झालं तर एक मंत्रिपद आहे आणि या मंत्रिपदासमोर आता आपलं सगळे आव्हान जे आहे ते पाहायला मिळते, त्याला कसं आपण सामोरे जाणार?
आत्ताच प्रचारासाठी या तालुका जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब, दुसरे कॅबिनेट दर्जाचे मंत्री आमचे राजेश क्षीरसागर साहेब तिथं आलेले आहेत आणि यांनी आवाहन केल्यानंतर मोठ्या प्रमाणावर kagal शहरामध्ये बदल होणार.
नक्कीच हा सगळा आढावा जो आहे तो आपण पाहिला. शिवसेना शिंदे गटाकडून प्रचार सभा असेल, प्रचार रॅली असेल ती जोरदार चालू आहे आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून येतील आणि नगराध्यक्ष पदावर सुद्धा छाप जी आहे ती टाकतील अशा पद्धतीचा विश्वास जो आहे तो नेत्यांकडून, कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जातोय. Vishal Pujari, NDTV Marathi, Kolhapur.